या ठिकाणी हनुमानाचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे, काय सांगाल?
हे जन्मस्थान आहे जिथं अंजनी मातेने अमृताची काही थेंब पडल्यामुळे अंजनी मातेने तप केलं. याच ठिकाणी तपमुद्रेमध्ये हनुमानाची मूर्ती भव्य 11 फुटात पाहायला मिळते, जिचं बालरूप इथे बालरूपामध्ये स्वयंभू मूर्तीचे दर्शन लोक घेतात. म्हणतात हनुमान वेगवेगळ्या रूपात इथे साक्षात दर्शन देतात. तर आपल्या हनुमानांचे साक्षात दर्शन घेण्यासाठी काल रात्रीपासून प्रचंड प्रमाणात लोक इथे दर्शनासाठी येत आहेत. म्हणतात सकाळी 5 वाजून 51 मिनिटांनी थाटामाटामध्ये इथे जन्मोत्सव साजरा केला गेला. इथे हनुमानाचे ढोल ताशासह आणि वाद्याच्या गजरांमध्ये पुष्पवृष्टीमध्ये सकाळी मोठ्या उत्साहामध्ये हनुमानाचा जन्मोत्सव साजरा केला गेला. हनुमानाचं महाअभिषेक पूजन, श्रृंगार आणि सुंदरकांड पाठ, भक्तिमय संगीतात पाठ असे नाना प्रकारचे कार्यक्रम कालपासून इथे आयोजित होत आहे. आणि याच कार्यक्रमांमध्ये साक्षात हनुमानांचे दर्शन करण्यासाठी विविध प्रकारे भक्त इथे सकाळपासून येत, काल रात्रीपासून येत आहेत.
आपलं शुभ नाव?
अमेय जोशी, अंजनेरी. जय श्रीराम.